नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर आज आपण इनब्रीडिंग आणि क्रॉस ब्रीडिंग याबद्दल थोडीशी माहिती बघूया. इनब्रीडिंग नक्की काय असते, क्रॉस ब्रीडिंग नक्की काय असते हे शेतकऱ्यांना कळणं फार महत्त्वाचं आहे. गाई संगोपन करत असताना क्रॉस ब्रीडिंग करावी का इनब्रीडिंग करावी, तर याबद्दल मी आज तुमचे सगळे प्रॉब्लेम सॉल्व्ह करणार आहे. तर गाई संगोपन करत असताना कधीही लक्षात ठेवायचं की ब्रीडिंग करताना ही क्रॉस ब्रीडिंगच केली पाहिजे. क्रॉस ब्रीडिंग ही फार महत्त्वाची आहे. जर ब्लड लाईन एक आली तर तुमचा गाई धंदा किंवा तुमचं जे दूध उत्पादन आहे ते अपग्रेडिंग न जाता ते डिग्रेड होतं. तर त्यामुळे क्रॉस ब्रीडिंग ही फार महत्त्वाची आहे. इनब्रीडिंगमध्ये काय असतं, जेव्हा ब्लड लाईन एक येते त्यावेळेस तुम्हाला बरेचसे प्रॉब्लेम बघायला भेटतात. होणारी कालवड ही अपंग होते कधी कधी, किंवा त्यानंतर ती दूध दुधाला वगैरे पुढे चालत नाही. म्हणजे दिसताना कास तर तुम्हाला मोठी दिसते, तिचं स्ट्रक्चर पण चांगलं आहे, पण दूध देताना ती दहा लिटरच देते. तर अशा बऱ्याचशा गोष्टी तुम्हाला इन ब्रीडिंगमध्ये दिसून येतात. तर क्रॉस ब्रीडिंग करताना काय करा काय करायचं की जेव्हा तुम्ही ब्रीडिंग करतायत तेव्हा तुमच्याकडे एक नोंद वही किंवा तुमचं तुमच्याकडे त्या गोष्टीची पूर्ण हिस्ट्री असायला हवी की ह्या गायला आपण कोणता वळू भरला आहे, त्या वळूने समजा ही गाय भरली, तिची होणारी कालवडी तिला आपण कोणता वळू भरणार आहे. जर समजा तुम्ही आता उदाहरणार्थ एखादी गाई आहे, तिला समजा ए बी एसचा तुम्ही आरमाडा वळू भरला तर तिची होणारी कालवड आहे तिच्यामध्ये आरमाडा आरमाडा बुलची ब्लड लाईन येते. तर तिला जर तुम्ही परत आरमाडा भरला तर ती इनब्रीडिंग होते. तर कोणीही इनब्रीडिंग करायची नाही. जेव्हा तुम्ही समजा आरमाडा वरू वळू समजा एखाद्या गाईला भराल, तिच्यापासून जे होणारी कालवड आहे त्याला तुम्ही दुसरा वळू भरा, जसं की ब्रूट आहे, दुसरं तुम्ही बायपचं वापरू शकता, एन डी डी बीचं वापरू शकता. तर ब्लड लाईन एक व्हायला नको या दृष्टीने तुम्ही पुढे ब्रीडिंग करा. इनब्रीडिंग कोणाची होणार नाही या गोष्टीकडे तुम्ही जरा थोडंसं जास्त लक्ष द्या. तुम्ही जे वळू भराल तुमच्या गायांना वगैरे तर त्याची पूर्ण हिस्ट्री तुमच्याकडे असायला हवी, जेणेकरून तुम्हाला पुढे तिच्या होणाऱ्या कालवडीला कोणता वळू भरायचा या सर्व गोष्टी तुम्हाला क्लिअर होतील. धन्यवाद.